नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण कापसासारखा मऊ लुसलुशीत असा दहीवडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया. इथे मी मोठे दोन वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ती मी दोन ते तीन वेळा छान स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथं आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता याला आपण चार ते पाच तासासाठी भिजत ठेवणार आहे. आता इथं आपली डाळ भिजत घालून एक चार ते पाच तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपली डाळ छान भिजलेली आहे. आता आपण डाळ मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने बघा मी मिक्सरला डाळ वाटून घेतलेली आहे. छान डाळ वाटत असताना यामध्ये पाणी न घालता डाळ वाटायची. डाळ आपली छान भिजलेली असते त्यामुळे व्यवस्थित अशी वाटली जाते. हे बॅटर जास्त पातळ करायचे नाही. आता याच पद्धतीने मी सर्व डाळ वाटून घेते मिक्सरला. आता इथे तुम्ही बघू शकताय आपली डाळ वाटून झालेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता याला आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने एकदम व्यवस्थित असं फेटून घ्यायचंय. पीठ एकदम हलकं झालं पाहिजे. एकाच ड्युरेशनमध्ये याला आपण छान हलवून घेणार आहे. या पद्धतीने जेवढं आपलं पीठ हलकं होईल तेवढे आपले दहीवड्याचे वडे एकदम सॉफ्ट होतात, छान होतात. आता इथं आपलं बॅटर छान असं फेटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालेलं आहे ते, त्याच्यामध्ये बबल्स आलेले आहेत, हवा भरलेले आहे. आता आपण पाण्याचा हात घेऊन त्याचा छोटासा गोळा बनवून घेणार आहे आणि तो पाण्यामध्ये असं सोडून बघणार आहे. आपला जर सोडलेला जो काही छोटा गोळा आहे बॅटरचा तो पाण्यावरती छान तरंगला तर आपलं बॅटर एकदम फ्लफी झालेलं आहे, छान झालेलं आहे. आता आपण याचे वडे तळून घेऊया. आता इथं आपण वडे तळून घेण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. आपले तेल छान गरम झाले. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार वड्याची साईज ठेवून आपण वडे छान असे तळून घेणार आहे. इथं मी छोटे छोटे वडे तळून घेते, तुम्ही बघू शकताय. शकताय आपल्या वड्यांचा थोडासा कलर बदललेला आहे, थोडा सोनेरी असा कलर आलेला आहे. या अशाच रंगावरती आपण छान याला आता तळून घेणार आहे. वडे तळताना गॅस बारीकच ठेवायचा. वडे आपले छान तळले जातात आतपर्यंत. गॅस मोठा ठेवला की ते कढईला चिटकून राहतात, तळले जात नाहीत व्यवस्थित. बारीक गॅसवरतीच याला आपण छान तळून घेणार आहे. आपले वडे इथं छान सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती सुंदर रंग आलेला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण तळून घेतलेले वडे पाण्यामध्ये डुबत ठेवणार आहे एक अर्धा तास. पाण्यामध्ये डुबल्यानंतर ते वडे एकदम सॉफ्ट होतात आणि त्यामध्ये जे जास्तीचं तेल असतं ते सगळं निघून जातं. या पद्धतीने सर्व वडे मी या पाण्यामध्ये घालून घेते. आपले वडे पाण्यामध्ये डुबत ठेवून अर्धा तास झालेला आहे. आपले वडे इथं छान सॉफ्ट झालेले आहेत, त्यातलं जास्तीचं तेलही निघून गेलेलं आहे. आता आपण हे वडे दही वड्यासाठी काढून घेऊया एका प्लेटमध्ये. वडे काढून घेत असताना यामध्ये जास्तीचं जे पाणी आहे ते या पद्धतीने असं दाबून काढून घ्यायचं. एकदम हलक्या हाताने याला दाबायचं आणि जे जास्तीचं पाणी आहे ते या पद्धतीने काढून घ्यायचं.
इथे आपण दही वड्यासाठी लागणारे गोड दही बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक लिटर दुधाचे दही लावून घेतलेले आहे. आता यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेली साखर आणि थोडेसे मीठ चवीप्रमाणे घालून घेणार आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. याच्यातल्या गुटळ्या सर्व मोडून घेणार आहे आणि याला एकदम क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत हलवून घेणार आहे व्यवस्थित.
तर इथं मी गार्निशिंगसाठी जिरा पावडर, काळे मीठ, चाट मसाला, मिरची पावडर आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली. तसेच पाववाटी डाळिंबाचे दाणे, चिंच खजूरची चटणी आणि ग्रीन चटणी घेतलेली आहे. इथं थंड केलेले गोड दही घेतलेले आहे. आता आपण दहीवडा सर्व करूया. त्यासाठी मी एका डिशमध्ये दही घालून घेते. सर्वात आधी आपण वडे घालून घेऊया. आता याच्यावरून आणखी थोडेसे दही घालून घेऊया.
आता यामध्ये थोडासा चाट मसाला, थोडीशी जिरा पावडर, थोडंसं काळं मीठ, थोडंसं मिरची पावडर. आता यावरून मी मस्त अशी चिंचगुळाची चटणी घालून घेतलेली आहे. आता थोडी ग्रीन चटणी घालून घेऊया यावरून. आता वरून थोडेसे अगदी दही घालून घ्यायचे. आता याच्यावरून मी डाळिंबाचे दाणे घालून घेतलेले आहेत. आता यावरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपला दहीवडा किती सुंदर झालेला आहे, खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.